संग्राम देशमुख यांनी फडणवीस यांच्या समोरच संजय काकांना विचारला जाब. संजय काकांसाठी जीवाचे रान करून काम केले, परंतु पाच वर्षात दुजाभाव केला गेला. संग्राम देशमुखांनी व्यक्त केली खंत.
गेली दहा वर्षामध्ये काही असो, मी आपल्याला कोणत्याही प्रकारची आमची तक्रार नाही, पण काही गोष्टींची चर्चा झाली पाहिजे म्हणून मी या ठिकाणी आपल्याला जाब विचारू शकतो. आमच्या कार्यकर्त्यांच्या, आमच्या प्रत्येकाच्या मनामध्ये खदखद आहे. या मतदारसंघामध्ये निधीचं वाटप असेल, या मतदारसंघातल्या आमच्या कार्यकर्त्यांचं असेल, यांना सगळ्यांना दुजाभाव दिला गेला. हा दुजाभाव दिल्यामुळं खऱ्या अर्थानं आमच्या मनामध्ये शंका आहे. काका जाब एवढ्यासाठी विचारतोय की येणाऱ्या काळामध्ये मागच्या वेळी सुद्धा लोकसभेत साहेब आम्ही ताकदीनं काम केलं, प्रचंड मताधिक्य देण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केला, काका सुद्धा तिची कबूल करतील. पण काही मंडळींचं मत असं आलं की आम्हाला शेजारच्या पार्टीनं मदत केली. आम्हाला म्हणायचं नाही मदत केली घेतली पाहिजे, कुणाची घ्यावी आमचं ऑब्जेक्शन नाही, पण प्रामाणिकपणे रात्रीचा दिवस करणारा जिगरबाज कार्यकर्ता कुठंतरी नाराज होतो. आणि म्हणून माझी आपल्याला नम्रपूर्वक एवढीच विनंती आहे, इथून पुढच्या काळामध्ये, कारण हेच एकमेव व्यासपीठ आहे साहेब आपण उपस्थित आहात, म्हणून इथून पुढच्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये काय करायचं असेल तर भारतीय जनता पार्टीच्या आम्ही पृथ्वीराज बाबा असो, आम्ही सगळे कार्यकर्ते आम्ही प्रामाणिकपणे आम्ही सोबत आहोत. रात्रीचा दिवस या ठिकाणी करू, पण परत कधी दुजाभाव होता कामा नये अशा पद्धतीचे आमची आपल्याला विनंती आहे. आज भारतीय जनता पार्टीमध्ये आपण काम करतोय, ज्यांचा आपण स्मृतीस्थळाच्या नावानं संकल्प सिद्ध स्मृतीस्थळ म्हणून आपण उभा करतोय, त्या संपतराव देशमुख अण्णांनी ज्यावेळी साहेब, त्यावेळी मुंडे साहेब असतील, जोशी सर असतील, अनेक नेतृत्वाने सांगितले की संपतराव देशमुख तुम्ही मंत्रिमंडळामध्ये या. हा इतिहास आहे, त्याचे साक्षीदार आजही या ठिकाणी आहेत. अमर बापू आहेत या ठिकाणी, राजेंद्र अण्णा याची जवळून कल्पना आहे. त्यावेळी ह्या व्यक्तीने सांगितलं की मला मंत्रिपदाची गरज नाही, पण माझ्या दुष्काळी तालुक्यातल्या जनतेला शेतीचं पाणी मिळालं पाहिजे. मी तुम्हाला एवढ्यासाठी सांगतोय, हे शेतीचं पाणी, टेंभूचं पाणी फक्त युतीच्या सरकारने दिलं आणि म्हणून आज आपण या ठिकाणी पाणी पितो, पाणी पितो याची जाणीव असली पाहिजे. साहेब आमचे विरोधक खूप चतुर आहेत, दादा म्हणतील, काका म्हणतील, मामा म्हणतील, वेळ प्रसंगी मदत घ्यायला कुठलीही लाज न पाळता या ठिकाणी आपली मदत घेतील, पण विरोध करत असताना आपल्याला ताकदीने विरोध करतायत. ज्या जिल्ह्याला वसंतदादांचं नेतृत्व होतं त्या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं कमळ उभा करण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी या ठिकाणी केला.
आज मी परत एकदा आपल्याला सांगतो की खऱ्या अर्थानं या टेंभूचं पाणी ज्यावेळी भूमिपूजन साहेब झाले, जिथं पुतळा उभा केलाय त्याच्याच बाजूला आपण भूमिपूजन केलं होतं, त्यावेळी हीच योजना या सगळ्या विरोधकांच्या तोंडामध्ये होतं की गणपती दूध पितोय अशी ही योजना आहे, ही योजना होणारच नाही. साहेब, ती योजना झाली, तुझ्या सरकारनं मदत केली, कृष्णा खोरीची स्थापना झाली, करोड रुपयाचे रोखे उभा केले आणि आज खऱ्या अर्थानं प्रधानमंत्री मोदी साहेब झाल्यानंतर प्रधानमंत्री सिंचन योजनेमध्ये याचा समावेश झाला आणि आमच्या सात तालुक्यामध्ये सांगोला मंगळवेढ्यापर्यंत आटपाडी असेल, जत असेल, कवठेमहांकाळ असेल, खानापूर असेल, कडेगाव असेल, या तालुक्यातल्या शेतकऱ्याच्या बांधावर पाणी खेळतंय आणि आमचा शेतकरी आज आमच्या डोळ्यातले अश्रू पुसताना टेंभूच्या निमित्तानं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. त्याचं श्रेय फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांचं आहे. आणि म्हणून आपली जबाबदारी पडते, म्हणून आपली जबाबदारी पडते. ज्यावेळी गणपती दूध पित होता, आज सगळे म्हणतात हे योजनेचे जनकच आम्ही आहोत, याचे पैसे आम्ही आणले. आज एवढा मोठा दुष्काळ आहे, धरणात पाणी नाही, तरी इथं पालकमंत्री उपस्थित आहेत. आपल्या तालुक्यातलं पाणी बंद झालं नाही. ताकारी असेल, टेंभू असेल, आरफळ असेल, या सगळ्या योजनेला पाणी चालू आहे. टंचाईमधनं आपलं सरकार पाणी भरतंय, युतीचं सरकार पाणी भरतंय, आपण त्याचं पाणी वापरतोय, पाणी पितोय, पाणी पाजतोय, त्याची जाणीव आपल्याला असली पाहिजे. म्हणून त्याची मी या ठिकाणी थोडक्यात आपल्याला आठवण करून देतोय. ज्यावेळी योजना होणार नव्हती, खऱ्या अर्थाने योजनेचे प्रश्न खूप होते साहेब. ही योजना किती कोटीची होणार, ही योजना परवडणार का नाही, एकरी पाणीपट्टी किती वाचणार, अशा पद्धतीची सगळ्या लोकांना खूप करायचं राहिलं बाजूला. आमच्या प्रत्येक शेतकऱ्याच्या एकरावर किती बोजा पडेल, किती कर्ज काढणार, अशी शंका न करणाऱ्याला प्रचंड शंका होती. पण मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगतो, साहेब ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी साहेबांना ज्या दिवशी कळालं की योजना आपल्याला जर सक्सेस करायचं असेल, चालवायचं असेल तर आमच्या शेतकऱ्याला आपल्याला मदत करावी लागेल, त्या ठिकाणी एकोणीस शंभर रुपयातला एकोणीस रुपये आपण भरतोय, एक्क्याऐंशी एकोणीस एक्क्याऐंशी टक्के पैसे आमचं सरकार भरतंय आणि एकोणीस टक्के आपण भरतोय. हा निर्णय साहेबांनी घेतला, मुख्यमंत्री महोदय असताना निर्णय घेतला. आपल्याला दिला दिला, हे शेतकऱ्यांना दिलासा नाही का? आपल्यालाच ह्या निमित्तानं दिलासा दिलाय. मधल्या काळामध्ये साखर कारखानदारी असेल, वेगवेगळे व्यवसाय असतील, उद्योग असतील, त्याला हातभार लावायची मदत कोणी केली? पूर्वी साहेब मदत व्हायची, आम्ही पण साखर कारखानदार आहोत, पण एखादं रोपटं लावलं ते मूळ धरेपर्यंत परत उपसायचं आणि परत लावायचं, म्हणजे त्यानं मूळ धरलंच नाही पाहिजे. पहिल्यांदा नरेंद्र मोदी साहेब आणि अमित शहा साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं या साखर कारखानदारांनी मदत केली, करोड रुपयाचा टॅक्स या ठिकाणी माफ केला, आमच्या शेतकऱ्यालाच इनडायरेक्ट ही मदत झाली, या संस्था बाहेर निघाल्या. आणि म्हणून कायमस्वरूपी औषध मिळणारं सरकार, भ्रष्टाचार मुक्तीचं सरकार जर पाहिजे असेल तर तुमची माझी प्रत्येकाची जबाबदारी आहे. नरेंद्र मोदी साहेब परत एकदा तिसऱ्यांदा देशाचे प्रधानमंत्री झाले पाहिजेत.